तूच माझी जीवनसाथी भाग 8. सकाळी नेहा हॉस्पिटलसाठी तयार होत असते. जॉनी तिला त्रास देत असतो. कधी गालावर किस कर तर कधी कमरेवर हात फिरवत असतो. नेहा मागे वळून दोन्ही हात कमरेवर ठेवत त्याच्याकडे बारीक डोळे करून बघत असते. तो तिला तसंच कमरेत हात टाकून जवळ खेचतो. तिच्या कमरेचे हात त्याच्या भारदस्त छातीवर येतात. नेहा म्हणते, काय चालू आहे तुमचं, मला जरा कळेल का मिस्टर जॉनी? जॉनी म्हणतो, याला प्रेम म्हणतात मिसेस नेहा. हलकं तिच्या ओठांवर किस करत. जॉनी, पुरे झाला रोमॅन्स आता, मला आवरू द्या, मला हॉस्पिटलमध्ये जायचं आहे आणि साराही वाट बघत असेल, सोडा बघू मला. जॉनी म्हणतो, नाही मी नाही सोडणार. नेहा म्हणते, अहो सोडा ना प्लीज, सारा वाट बघत असेल ना, काय हवं आहे तुम्हाला? जॉनी म्हणतो, आता कसं मुद्द्याचं बोललीस? जॉनी ओठांवर बोट ठेवत इशारा करतो. नेहा त्याच्या गळ्यात हात टाकते. जॉनी तिला अलगद उचलून घेतो. तीही हसून त्याच्या ओठांवर ओठ टेकवते. एक डीप किस केल्यानंतर बाजूला होतात. नेहा म्हणते, आता खुश ना, सोडा आता मला. जॉनी तिला सोडतो. तिच्या टॉपखाली असलेलं मंगळसूत्र बाहेर काढतो आणि थोडंसं भांगेत कुंकू भरतो. जॉनी म्हणतो, हे मंगळसूत्र बाहेरच राहू दे, हं? सगळ्यांना समजलं पाहिजे ना तुझं लग्न झालेलं आहे ते. नेहा आणि जॉनी खाली येतात. साराने आज ब्रेकफास्ट बनवलेला होता. दोघी ब्रेकफास्ट करून हॉस्पिटलमध्ये पोहोचतात. कामाचा आढावा घेत दोघी बिझी होतात. दुपारी नेहा तिच्या कॅबिनमध्ये बसलेली असते. पिऊन निरोप घेऊन येतो. तीही आत पाठवायला सांगते. ती व्यक्ती आत येते. तिला बघून नेहा म्हणते, मिस्टर राकेश तुम्ही इथे? राकेश म्हणतो, हो, का आवडलं नाही का मी आलेलं? नेहा म्हणते, असं काही नाही आहे मिस्टर राकेश. राकेश म्हणतो, काल मी तुला माझ्या मनातलं गोष्ट सांगणार होतो, पण नाही बोलता आलं, पण आता मी नाही रोखू शकत स्वतःला. नेहा म्हणते, काय बोलायचं आहे तुम्हाला? तिला तर अंदाज आला होता त्याला काय बोलायचं आहे ते, पण ती तसं दाखवत नव्हती. राकेश म्हणतो, नेहा, आजपर्यंत खूप मुली पाहिल्या, खूप जणांना डेट केलं, पण या मनात कधीच कोणी बसली नाही गं. पण जेव्हापासून तुला बघितलं आहे ना, तेव्हापासून ठरवलं हा राकेश फक्त या नेहाशीच लग्न करणार. माझं माझं तुझ्यावर प्रेम आहे, लग्न करशील माझ्याशी? नेहा तर त्याच्याकडे सुन्न होऊन बघत असते. तिने आजपर्यंत फक्त त्याच्याकडे मैत्रीच्या नात्यानं बघितलं होतं. तिचं आयुष्य तर फक्त जॉनी भोवतीच फिरायचं. तिला टेन्शन आलं जॉनीला समजल्यावर काय होईल ते. नेहा म्हणते, हे बघ मिस्टर राकेश, मी फक्त तुम्हाला एक चांगला मित्र मानते आणि माझ्या मनात तुमच्याविषयी फिलिंगच नाही आहे.
आपण एक नाही होऊ शकत, समजून घ्या प्लीज. राकेश म्हणतो, का नाही होऊ शकत? तू विचार कर ना, मग लग्न झाल्यावर होईलच की प्रेम, नाही का? नेहा म्हणते, मी तुमची नाही होऊ शकत, कारण ऑलरेडी मी कोणाची तरी आहे. आमचं एकमेकांवर खूप प्रेम आहे. माझं लग्न झालं मिस्टर राकेश, हे बघा मंगळसूत्र. राकेश म्हणतो, तू त्याला डिवोर्स दे, मग आपण करू लग्न. हं? राकेश वेड्यासारखं करत होता. नेहा त्याला असं बघून घाबरली होती. काय करावं तिला समजतच नसतं. ती मोबाईलवरून जॉनीला फोन लावते. तो फोन उचलतो. तो बोलणारच की त्याला नेहाचा घाबरलेला आवाज येतो. नेहा म्हणते, हे बघा मिस्टर राकेश, तुम्ही म्हणत आहात ते नाही होऊ शकत. का समजत नाही आहे तुम्हाला? माझं लग्न झालं आहे. नेहाचा घाबरलेला आवाज ऐकून जॉनी वेळ न घालवता तो हॉस्पिटलमध्ये यायला निघाला. तर इकडे नेहा खूप घाबरलेली असते. ती कॅबिनमध्ये असल्यामुळे कोणाला आतला आवाज बाहेर जात नव्हता. राकेशने नेहाचा हात धरला. ती हात सोडवत असते, पण त्याची पकड मजबूत असते. तो तिला जवळ खेचत असतो. राकेश म्हणतो, तुला मी माझ्यासोबत घेऊन जाणार, तू फक्त माझी आहेस. नेहा म्हणते, सोडा मला. राकेश तिला खेचत असतो की अचानक कॅबिनचा डोर उघडण्याचा आवाज येतो. तर समोर जॉनी उभा असतो. नेहा तर समोर जॉनीला बघून तिच्या जीवात जीव येतो. समोर जॉनीला बघून राकेशच्या हाताची पकड सैल झाली. नेहा धावतच जॉनीच्या मिठीत शिरली. जॉनी म्हणतो, नेहा रिलॅक्स, मी आलो आहे ना आता, शांत हो बघू. राकेश म्हणतो, मिस्टर जॉनी सोडा तिला, तुमचा इथे काहीही संबंध नाही. जॉनी म्हणतो, ओ रिअली? माझा तर खरा संबंध आहे इथे, कारण ती माझी बायको आहे, मिसेस नेहा जॉनी अग्निहोत्री. यार प्रत्येकाला मला सांगावं लागतं, पण काही हरकत नाही, मला तिची ओळख सांगायला त्रास नाही होत. जॉनी आणि त्याचा बॉडीगार्डचा ताफा बघून प्रशांत आणि मितूही येतात. नेहाला जॉनीच्या कुशीत घाबरून रडताना बघून मितू तिच्या जवळ येत म्हणते, नेहा बाळा काय झालं? जॉनी म्हणतो, दी तिला घेऊन जा इथून, मी आलो. नेहा जा राजा तू दीदीजवळ, मी येतो. नेहा म्हणते, आहो. मितू नेहाला घेऊन जाते. साराही समजताच तीही नेहाजवळ येते. जॉनी म्हणतो, राकेश तू खूप मोठी चूक केली आहे तिला हात लावून. तू या जॉनीच्या बायकोला हात लावला आहेस. राकेश म्हणतो, प्रेम करतो मी तिच्यावर. प्रेम करताना मला थोडी माहिती होतं तिचं लग्न झालं आहे ते, आणि माझी काय चूक त्यात?
जॉनी म्हणतो, तुझं प्रेम खरं असतं ना तू तिच्यावर जबरदस्ती केलीच नसती. तिच्यासोबत तिच्या सुखात तुझं सुख मांडलं असतं. टोनी याची खातिरदारी करून घे, घरी पाठव हां. टोनी म्हणतो, ओके बॉस. मीतू आणि सारा नेहाला घेऊन कॅन्टीनमध्ये जातात. तिला पाणी पाजून शांत करत असतात. सारा म्हणते, नेहा तू ठीक आहेस ना? नेहा मान हलवून हा म्हणते. खरं तर ती खूप घाबरलेली असते. रडून चेहरा आणि नाक लाल झालेलं असतात. मीतू तिला बघून टेन्शन होते. मीतू म्हणते, नेहा बाळा शांत हो, काही नाही झालं, आता आम्ही आहोत ना जवळ, घाबरू नको बरं. नेहा म्हणते, दी आज जॉनी वेळेत आले नसते तर काय झालं असतं गं? मिस्टर राकेश काहीच ऐकून घेत नव्हते. कॅन्टीनमध्ये येणार जॉनीचे पाय जागीच थांबले. त्याला राग येत होता स्वतःचा. त्याला वाटत होतं मी कुठेतरी कमी पडत होता नेहाला सुरक्षित ठेवायला. तो नेहाजवळ येत म्हणतो, नेहा शांत हो बच्चा, काही नाही झालं बाळा, मी आहे ना. नेहा म्हणते, जॉनी मला भीती वाटत आहे खूप. नेहा रडतच त्याला मिठी मारते. जॉनी म्हणतो, चल आपण घरी जाऊयात, तुला बरं वाटेल. मीतू दी उद्या तयार राहा, सकाळीच आपल्याला गावी जायला निघायचं आहे. मीतू म्हणते, आम्ही चौघे गेल्यावर हॉस्पिटलमध्ये कोण लक्ष देईल? जॉनी म्हणतो, तुम्ही नका काळजी करू, मी थोडे दिवस दुसरे डॉक्टर अपॉइंट केलेले आहेत. मी आईबाबांनाही संध्याकाळी त्यांना आणि तुम्हाला घ्यायला गाडी पाठवून देईल, चालेल ना? प्रशांत म्हणतो, चालेल, तू घेऊन जा नेहाला, माझा पांडा ना खूप घाबरलेला आहे. दोघे निघून जातात. इकडे जॉनीच्या माणसाने राकेशला मारलेलं असतं. त्याच अवस्थेत त्याला त्याच्या घराबाहेर सोडून निघून जातात. जॉनी नेहाला रूममध्ये घेऊन येतो. जॉनी म्हणतो, नेहा जा फ्रेश होऊन ये, मी तोपर्यंत जेवण मागवतो. नेहा म्हणते, अहो मला भूक नाही आहे, मला नको, तुम्ही खा. नेहा फ्रेश होण्यासाठी जाते. जॉनी तिच्या आवडीचं सँडविच आणतो. ती बाहेर येताच तो तिचा हात धरून सोफ्यावर बसवतो. तिच्यासमोर घास धरतो. ती नखरे करत असते, पण त्याच्यासमोर तिचं काहीच चालत नाही. तो तिला खाऊ घालून बेडवर घेऊन जातो. जॉनी म्हणतो, नेहा थोडा वेळ झोप. नेहा म्हणते, मी झोपते, पण मला तुमच्या मिठीत झोपायचं आहे. जॉनी तिला मिठीत मारून झोपतो. तिला त्याच्या कुशीत सुरक्षित वाटत असतं. त्याची मिठी म्हणजे सगळ्यात सुरक्षित जागा, जिथे आपल्याला कोणीही काहीही करू शकणार नाही. संध्याकाळी तिला जाग येते तर बाजूला जॉनी नसतो. ती फ्रेश होऊन दोघांच्या बॅग भरायला घेते. जॉनी स्टडी रूममध्ये बाहेर येतो. त्याला नेहा बॅग भरताना दिसते. तो तिच्याजवळ येत मागून मिठी मारतो. जॉनी म्हणतो, झाली का मग पॅकिंग?
नेहा म्हणते, हो झाली ना, गावी जात आहोत तर साड्याच घेतल्या आहेत. का हो, तुम्ही बाकीच्यांना आणायला गाडी पाठवणार होतात ना? जॉनी म्हणतो, हो पाठवलं आहे, येतील इतक्यात. दोघे बोलत असतात की मेड निरोप घेऊन येतो. सगळे आले म्हणून नेहा आणि जॉनीही खाली येतात. नेहा म्हणते, दी आई बाबा नाही आले का गं? मितू म्हणते, अगं बाबांना सुट्टी नाही मिळाली ना, कारण बँकेत काम वाढलं आहे म्हणून. सिद्धू म्हणते, ए दी आम्ही आलो आहे ना, मग आता असा सडू फेस करू नकोस बरं. नेहा म्हणते, सिद्धू जास्त बोलतेस हां, मार देईल तुला. जॉनी म्हणतो, तुम्ही दोघे नंतर भांडा, तुम्ही सगळे उभे का बसा ना. नेहा म्हणते, तुम्ही बसा, मी सगळ्यांना काहीतरी खायला घेऊन येते. मीतू म्हणते, चल मी पण येते. दोघी किचनमध्ये निघून जातात. जॉनी आणि प्रशांत बोलत असतात तर वीर आरुषी आणि सिद्धूसोबत खेळत असते. नेहा म्हणते, दी आई बाबा यायला हवे होते ग, तेवढाच त्यांचंही फिरणं झालं असतं. मीतू म्हणते, काय करणार ना बाळा, काम आलं तर त्यांना. बरं ते सोड, तुमची गाडी गेली की नाही पुढे? मीतूच्या प्रश्नाने नेहा लाजते. तिला लाजताना बघून मीतूला तिचं उत्तर मिळते. ती नेहासाठी खुश असते. दोघी बोलत असतात की सारा किचनमध्ये येते. सारा म्हणते, मितू दी आजकाल ना कोणाच्या तरी गालावर टोमॅटो उगवले आहेत की, तेही लाल लाल, हो ना? मितू म्हणते, हो तर जरा जास्तच नाही का? नेहा म्हणते, गप्प बसा दोघी तुम्ही. लाजून सगळे असल्यामुळे घर भरल्यासारखं वाटत होतं. सगळ्यांची मस्ती सुरू असते. सारा म्हणते, नेहा मी काय म्हणते, आज आपण मस्त तिघी गप्पा मारूयात. आज तुम्ही दोघी माझ्यासोबत झोपा. मीतू म्हणते, मला तर झोप येत आहे बाबा, मी चालले झोपायला, तुम्ही तुमचं बघून घ्या. मीतू वीरला घेऊन निघून जाते. सोबत प्रशांतही जातो. आरुषी आणि सिद्धू तर कधीच झोपले होते. सारा म्हणते, तू चल मग माझ्यासोबत. जॉनी म्हणतो, ती नाही येणार, तू जा झोपायला तुझ्या रूममध्ये. सारा म्हणते, एक दिवस तरी राहू दे तिला. जॉनी म्हणतो, अजिबात नाही, जा तू. सारा पाय आपटत निघून जाते. नेहा म्हणते, काय हो असं काय करता, कसं वाटेल तिला, वाटत असेल तिला. जॉनी म्हणतो, काही नाही वाटत, तू चल आता झोपायला. जॉनी तिला उचलून घेत रूममध्ये आणतो. खाली उतरून डोर लॉक करत तिला जवळ खेचतो. तिचे बांधलेले केस मोकळे करत त्यात त्याची बोटं फिरवत असतो. दोघे एकमेकांच्या नजरेत अडकलेले असतात. जॉनी खाली वाकत तिच्या कपाळावर ओठ टेकवतो. नंतर डोळ्यावर, गालावर, मग ओठांकडे बघत तिच्या ओठांवर ओठ टेकवतो. तो तिला तसंच किस करत बेडवर घेऊन येतो. परत एकदा एक होत दोघी झोपी जातात.
सकाळी सगळे आवरून खाली येतात. बस आलेली असते. मेळ सगळ्यांच्या बॅगा गाडीत ठेवत असतात. तोपर्यंत एक कार येऊन थांबते. त्यातून अखिल आणि सलोनी उतरतात. नेहा त्यांना बघून खूप खुश होते. नेहा म्हणते, अखिल सलोनी तुम्ही कसे आहात? तुम्ही येणार आहात हे काहीच बोलले नाहीत. अखिल म्हणतो, वहिनी आम्हीच सांगितलं होतं तुला सरप्राईज द्यायचं. सलोनी म्हणाली, वहिनी तुला अजून एक गुड न्यूज देऊ आता. आता आम्ही ना इथेच राहणार तुझ्यासोबत. नेहा म्हणते, खरंच? नेहा जॉनीकडे बघते, तो तिच्याकडे बघत असतो. आरुषी म्हणते, नेहा दी तुमचा भरत मिलाप झाला असेल तर येऊन बसता का गाडीत? आरुषी अखिलला खुन्नस देत असते. अखिल म्हणतो, वहिनी तुला जळण्याचा वास येत आहे का गं? आरुषी म्हणते, ए चिपनाजी आता आला आहेस ना तर नीट राहा, माझ्या वाकड्यात जायचं काम नाही हां, फुगलेला गोरीला. अखिल म्हणतो, ए सुकडा बोबील, एक फुंकर मारली ना तर उडून जाशील. माझ्या बॉडीवर बघून पोरी वेड्या होतात, तुला काय करणार आहे? नेहा म्हणते, दोघे आता गप्प बसतात का? नाहीतर मी दोघांशी बोलणार नाही. जा बरं बसमध्ये जाऊन बसा. दोघे गप्प आपल्या जागेवर बसले. सगळ्यांनी आपल्या जागा घेतल्या. मीतू म्हणते, अजून कोणी येणार आहे का? जॉनी म्हणतो, तुम्ही स्वतः बघा. सगळे बघतात तर सगळे खुश होतात. नेहा आणि मीतू जरा जास्तच खुश होतात. आई बाबा तुम्ही? बाबा म्हणते, हो मग जावाईची कृपा अजून काय. सोबत आणि आई आणि प्रशांतची पण आई आहेत. प्रशांत म्हणतो, आई तू तर येणार नव्हतीस ना? प्रशांतची आई म्हणते, आता माझा छोटा मुलगा एवढं बोलत होता, मग मला त्याचं मन नाही मोडावलं. सगळे आपली जागा घेऊन बसले. गणपती बाप्पाचं नाव घेत प्रवासाला सुरुवात झाली. नेहा खूप खुश होती. आज ती पहिल्यांदा गावी जाणार होती आणि तिला खुश बघून जॉनीही खुश होता. गणपतीचं नाव घेत प्रवासाला सुरुवात झाली. सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद होता. नेहा तर गावी जाऊन आजीला भेटणार म्हणून खूप खुश होती. नेहा म्हणते, अहो आजी आपल्याला सगळ्यांना बघून किती खुश होईल ना? जॉनी म्हणतो, हो ना, गावी ती एकटीच असते ग, एवढं मोठं घर, पण खरंच तू म्हणतेस तसंच आजी खूप खुश होईल. सलोनी म्हणते, ए यार आरुषी किती बोर होत आहे. दादा वहिनी काय त्यांना सोबत असलं की बोर होत नाही. आरुषी म्हणते, हो ना यार, बोर तर होतं आहे, पण काय करणार? आरुषी अखिलला उद्देशून, ये चिपांजी. अखिल म्हणतो, ए तू मला परत चिपांजी बोललीस? आरुषी म्हणते, चिपांजीला चिपांजी नाही तर काय म्हणणार? अखिल म्हणतो, ए बारके गप्प आता हां, नाहीतर मी तुला सोडणार नाही. तो जरा चिडूनच बोलतो. आरुषी म्हणते, चिपांजी फुगलेला बटाटा गोरीला कुठला. दोघांची तू तू मेमे सुरू होती.
सलोनी आणि सिद्धू दोघांमध्ये शांत करत असतात, पण दोघे कोणालाच जुमानत नसतात. शेवटी कंटाळून नेहा दोघांना नेहा म्हणते, तुम्ही दोघे शांत बसता का? काय लावलं आहे मच्छी मार्केट? वीर झोपत आहे जरा म्हणून. दोघे ऐकत नाही. सलोनी, तू उठ आणि सिद्धूच्या बाजूला जाऊन बस. चल उठ. आरुषी आणि अखिल तुम्ही दोघे बाजूला बसायचं, हीच तुमची शिक्षा. ओके. सलोनी उठून सिद्धूच्या बाजूला जाऊन बसते, तर अखिल आरुषीच्या बाजूला. दोघे एकमेकांना खुन्नस देत असतात. अखिल म्हणतो, तुझ्यामुळे आज पहिल्यांदा वहिनी माझ्यावर चिडली, याचा बदला मी घेणार तुझ्याकडून. आरुषी म्हणते, माझी इच्छा नसताना मला तुझ्या बाजूला बसायला लागतं. जरा तिकडे सरक चिपांजी, किती जागा लागते तुला, काय खातो काय माहिती. अखिल म्हणतो, ए मला चिडवायला लावूच नको हा, आधीच सांगून ठेवतोय. माझ्यासारखा हँडसम मुलगा तुझ्या बाजूला बसला आहे हे तुझं चांगलं नशीब आहे, नाहीतर माझ्याजवळ यायला मुली ना तरसतात. नेहा म्हणते, काय माहिती या दोघांचं कधी जमेल तेव्हा बघावं, तेव्हा भांडण करत असतात. जॉनी म्हणतो, तू नको लक्ष देऊस, लहान आहेत ते अजून, तू सध्या तुझ्या नवऱ्याकडे बघ. तिच्या कमरेत हात टाकून तिला जवळ खेचतो. नेहा म्हणते, काहीतरीच तुमचं, सगळे आहेत, सोडा बघू मला, कोणी बघेल ना. ती लाजून म्हणते. जॉनी म्हणतो, कोणी नाही बघत, सगळे आपापल्यात व्यस्त आहेत. नेहा लाजून त्याच्या शर्टात तोंड लपवते. जॉनीही तिच्या केसांवरून ओठ टेकून तिला मिठी मिठी घट्ट करतो. सगळे खुश होते, पण सारा सगळ्यांसमोर खुश असल्याचं मुखवटा घेऊन वावरत असते. ती कानात हेडफोन घालून गाणी ऐकत असते, पण डोळे जरी बंद असले तरी तिच्या मनातील वादळ काही शांत नव्हते. सगळ्यांना एकत्र बघून तिला ना विक्कीची आठवण आली, जी की तो तिचा आता नव्हता. तिला खूप रडावंसं वाटत होतं, आक्रोश करावासं वाटत होतं, पण ती ते करू शकत नव्हती. थकली होती स्वतःशीच भांडून. गाडीत सगळे झोपले होते. आरुषीची झोपेत मान अखिलच्या खांद्यावर पडते. तो तिच्याकडे बघतो. तिचे केस तिच्या तोंडावर येत होते. अखिल म्हणतो, झोपली आहे तर किती शांत वाटते ही, उठली की बडबड सुरू करेल, पण मज्जा येते तिच्यासोबत भांडण करायला. सगळे झोपले होते. आता दुपार होत आली होती. अजून गावी पोहोचायला वेळ होता. बस एका हॉटेलजवळ थांबली. जॉनी सगळ्यांना उठवत म्हणतो, हॉटेल आहे, सगळे जेवण करून घ्या, गावात जायला उशीर होईल. सगळे बसमधून उतरते. नेहा जॉनीला मिठी मारून झोपलेली असते. जॉनी तिच्या गालावर हात ठेवत उठवतो.
नेहा म्हणते, अहो झोपू द्या ना मला. जॉनी म्हणतो, नेहा उठ राजा, जेवण करून घेऊ आपण, नंतर झोप, भूक लागली असेल ना, चल सगळे गेले बघ. नेहा म्हणते, चला. दोघे खाली येतात. नेहा मितूजवळ येते. मितू तिला म्हणते, नेहा, आरुषी, सलोनी, सारा चला आपण ना फ्रेश होऊन येऊ, जरा बरं वाटेल. सगळ्या लेडीज फ्रेश होऊन येतात. आता सगळे रिलॅक्स होतात. प्रशांत म्हणतो, सांगा कोण काय काय खाणार म्हणजे आपण ऑर्डर करूयात. सगळे आपली आवडती डिश मागवतात. सगळ्यांना भूक लागली होती तर सगळे जेवणावर तुटून पडले होते. वीरसाठी साधं जेवण मागवलं होतं. सगळे पुन्हा बसमध्ये येऊन बसतात. सगळे जिथे बसले होते तिथेच परत जाऊन बसले होते. फक्त अखिल आणि आरुषी जागेवरून भांडण करत होते. कारण अखिल विंडो सीट पकडून बसला होता आणि आरुषीला तीच जागा हवी होती. आरुषी म्हणते, ए चिपांजी उठ, ती माझी जागा आहे, तू का बसलास? अखिल म्हणतो, ए गोरी हळहळ, जास्त बोलू नकोस हां. दोघे भांडण करत असतात. बस चालू होते पण अचानक ब्रेक मारण्याने आरुषीचा तोल जाऊन ती अखिलच्या मांडीवर जाऊन पडते. आरुषीच्या अचानक जवळ येण्याने तो भावतो. त्याचा हात एक तिच्या पाठीवर तर दुसरा हात तिच्या पोटावर असतो, तर तिचे दोन्ही हात त्याच्या गळ्यात असतात. घाबरून तिने डोळे बंद केले होते. अखिल आज तिला जवळून बघत होता. दिसायला अगदी नेहासारखीच होती. गोरी, फक्त डोळे काळे होते. तिचे हळूच डोळे उघडून बघितलं तर अखिल तिच्यासमोर बघत होता. आज तीही त्याला जवळून बघत होती. उंचीला जॉनी एवढाच, गोरा रंग, क्लीन शेव, केस सिल्की जे कपाळावर येत होते. व्यायाम करून कमवलेली परफेक्ट बॉडी. दोघे एकमेकांकडे बघत होते. कसल्या कसल्या आवाजाने दोघे भानावर आले. आरुषी उठायला जाणार की ती परत त्याच्या अंगावर येऊन आदळली आणि तिच्या ओठाचा स्पर्श त्याच्या छातीवर झाला. तसे दोघेही शहारले. तिचे केस त्याच्या शर्टात अडकली होती. आरुषी म्हणते, प्लीज काढ ना हे एवढं. अखिल म्हणतो, थांब मी काढतो, तू तशीच बसून राहा. अखिल तिचे केस काढतो. ती पटकन उठून तिच्या जागेवर बसते. दोघांनाही अवघडल्यासारखं वाटत होतं. सगळे झोपले होते म्हणून कोणाचं लक्ष त्यांच्याकडे गेलं नाही. पण एक जण होतं त्यांना बघत होतं. अखिलही गालात हसत असतो. आजवर भरपूर मुली त्यांच्या मागे होत्या, पण आरुषी वेगळीच होती. का नाही असणार होती? ती नेहाची बहीणच ना. बस आता सातारामध्ये पोहोचले होते. आता सगळे जागे झाले होते. जॉनी म्हणतो, फक्त 15 मिनिट गाडी पोहोचेल घराजवळ. नेहा म्हणते, अहो अजून किती वेळ आहे? अखिल म्हणतो, आरुषी उठ, घर येईल आता. किती झोपते, माझ्या खांद्याची वाट लावलीस तू. हळहळ. अखिल एवढं बोलूनही आरुषी त्याला काहीच बोलत नाही. ती शांतच होती. तिला त्याला फेस करायला लाज वाटत असते.
तिचं तिला कळत नव्हतं. बस घराजवळ येऊन उभी राहिली. जॉनीच्या गाड्या बघताच गेट उघडला. सगळे घराचा गेट बघून थक्क झाले होते. घराचा गेट एवढा मोठा आहे तर घर किती मोठं असेल? बस आता येते समोर. राजवाडा मोठा दिमाखात उभा होता. आजूबाजूला गार्डन, मधोमध पाण्याचा कारंजा होता. आजी दारात उभ्या होत्या. नेहा त्याच्याजवळ येत त्यांच्या पाया पडते. नेहा म्हणते, आजी कशा आहात? आजी म्हणते, आज तुम्ही आलात ना, मग जास्त खुश आहे. अरे सगळे बाहेर का उभे आहात, या ना आत. सगळे आत आले. घर बाहेरून जेवढं सुंदर होतं तेवढंच आतून कितीतरी पटीने सुंदर होतं. जुना वाड्यात नवीन लुक दिला होता. अखिल म्हणतो, आजी कशी आहेस? तुझ्यासाठी ना एक गिफ्ट आणलं आहे, तू खूप खुश होशील. जॉनी म्हणतो, हो आजी, तुला ना आत्याच्या मुलीला बघायचं होतं ना, आज आम्ही तिला घेऊन आलो आहोत. तुझी नात सारा इकडे ये. सारा जॉनी जवळ येत आजी तिच्याकडे निरखून बघत असतात. सारा ही जॉनीच्या आत्याची दुसरी कॉपी होती. त्या हात पुढे करत तिला जवळ बोलवतात. आजी म्हणते, माझी बार्बी डॉल कुठे होतीस तू बेटा? किती शोधलं ग तुला आम्ही. आजीच्या डोळ्यात आनंद अश्रू होते. सारा म्हणते, आजी रडू नको, नाहीतर पूर येईल, हस बघू. सगळे दोघांना भारावून बघत होते. त्यात सगळे खूप खुश होते. घरातील गडी माणूस सगळ्यांना रूम दाखवतो. सगळे फ्रेश होण्यासाठी रूममध्ये निघून जातात. आपली ही अखिल आणि आरुषीची नोकझोक कशी वाटली मग तुम्हाला? आता सगळे गावी पोहोचलेत, तर पुढे बघू अजून गावच्या गमती जमती. भेटूया पुढील भागात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.